हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पिरियडमध्ये कुठली कामं केल्यानंतर आपला त्रास 4 पट वाढण्यासाठी मदत होते. तर पिरियड हा असा विषय आहे ना की तो खूप नाजूकही आहे आणि तेवढाच तो त्रासदायकसुद्धा आहे. प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक लेडीजला ह्या फेजमधनं जावंच लागतं आणि तिच्याशिवाय दुसरं कुणीच सांगू शकत नाही की पिरियड म्हणजे काय त्रास असतो आणि काय काय त्या दिवसांमध्ये आपल्याला सहन करावं लागतं. त्यामुळे शक्यतो पिरियडमध्ये हे कामं करणं टाळायचीच आहेत आपल्याला. तर ती कुठली आहेत हे सांगण्या अगोदर अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ जेव्हा कधी मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चला, जास्त उशीर न करता सुरू करते मी आजच्या आपल्या टॉपिकला. पिरियड हा विषय असा आहे ना की त्याच्यावरती एक ताससुद्धा कमीच पडणार आहे बोलायला गेलं तर, म्हणून त्याविषयी मी आत्ता बोलणार नाही. आणि जर याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मी त्याच्यावरती स्पेशल वेगळा असा व्हिडिओ घेऊन येईल. तर आत्ता आपण पाहूया पिरियडमध्ये कुठली कामं केल्यानंतर आपला त्रास अजून वाढण्यासाठी मदत होते किंवा कुठली कामं आपल्याला करायची नाहीत. तर चला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खास तुमच्यासाठी असणार आहे हा आजचा व्हिडिओ. तर सर्वात महत्त्वाचं, गरज आहे तेवढीच कामं फक्त आपल्याला करायची आहेत. गरज नसतानाची जास्तची कामं या दिवसांमध्ये करणं टाळायचंच आहे, कारण तो एवढा त्रास आपल्याला होत असतो आणि त्याच्यात ती घरची कामं आपल्याला करायची असतात आणि ती एवढी सगळी चिडचिड होत असते आपली. त्यामुळे शक्यतो गरज आहे तेवढीच कामं आपल्याला करायची आहेत, एक्स्ट्राची कामं आपल्याला टाळायचीच आहेत या दिवसांमध्ये तरी, कारण दररोजचाच दिवस सारखा असतो असं काहीही नाही. आपल्या शरीराशी खेळून किंवा आपल्या शरीराला त्रास होईल असं करून घरची कामं तितकीशी महत्त्वाची वाटत नाहीत. त्यामुळे फक्त जेवढं आपल्याला रेग्युलरचं आहे रुटीन तेवढंच करायचे आहे, एक्स्ट्राची कामं शक्यतो टाळा या दिवसांमध्ये. त्यानंतर आपण काय करतो, जड कामंसुद्धा अशा दिवसांमध्ये करण्याचा प्रयत्न करतो, पण तीसुद्धा या दिवसांमध्ये करणं टाळायचं आहे. तर जड कामं म्हणजे कुठली, तर मोठे मोठे आपण पाण्याने भरलेले कॅन उचलतो, मोठे हंडे उचलतो किंवा अजून बरंचसं काही घरामधलं जड असतं ज्यामध्ये जड जड वस्तू आपल्याला उचलून ठेवाव्या लागतात. तर हे करणं शक्यतो टाळायचंच आहे, कारण पिरियड म्हटलं की तो त्रास खूप वेगळ्या लेवलचा असतो. तर त्याच्यामध्ये आपलं कंबर दुखत असतं, ओटीपोट दुखत असतं, पाय दुखत असतात, खूप भयंकर त्रास आहे हा. आणि ह्यामध्ये जर आपण अशी जड वस्तू उचलल्या किंवा जड काम केलं तर त्यामध्ये जास्त ब्लिडिंग होण्याची शक्यता असते आणि हा जो काही वरचा सगळा त्रास असतो हा सुद्धा डबल होण्यासाठी मदत होते. त्यामुळे अशी कामं शक्यतो करणं टाळायचं आहे. तर या दिवसांमध्ये होईल तेवढा आराम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपला त्रास थोडा तरी कमी होण्याचा प्रयत्न होईल. मला माहिती आहे की हा त्रास कमी होणारा नसतो, 4 दिवस तेवढा त्रास सहन करावाच लागतो, पण शक्यतो थोडीफार आपण आपली जास्त काळजी घेतल्यानंतर कदाचित होणारा त्रास थोडासा कमी होईल. त्यामुळे जड कामं करणं शक्यतो ह्या दिवसांमध्ये टाळलं गेलंच पाहिजे.
तर त्यानंतर अजून आपण काय करतो, तर पिरियडमध्ये सुद्धा खूप लांब लांबचा प्रवास करतो आणि त्या प्रवासामध्ये आपली एवढी चिडचिड होते, आपल्याला अजिबात सुद्धा कम्फर्ट झोन नसतो, आपल्याला ते वातावरण नसतं आपल्यासाठी. त्यामुळे शक्यतो लांबचा प्रवास टाळायचा आहे. या प्रवासाने सुद्धा आपल्या शरीराला खूप नुकसान होऊ शकतं. एखाद्या वेळी काय होतं, रस्त्यामध्ये खड्डे वगैरे असतात आणि त्या खड्ड्यांमध्ये गाडी जर गेली आणि गाडी जर त्या खड्ड्यांमध्ये आदळली तर सांगायला नको, एवढा जास्त त्रास होतो. त्यामुळे शक्यतो आपण गरज नसताना जास्तचा प्रवास करायचा नाही. गरज असेल तर तुम्ही जवळपासचा प्रवास करू शकता, पण तो सुद्धा आपल्या शरीराला सांभाळूनच करायचा आहे. जास्त लांबचा किंवा गरज नसतानाचा प्रवास अजिबात करायचा नाही. तर बघा, आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर त्यानंतर आपल्याकडनं अजून एक चूक होते, ती म्हणजे आपण जेवणाकडे अजिबात सुद्धा लक्ष देत नाही. मग ते पिरियड असू द्या किंवा रेग्युलरचं जीवन असू द्या, पण आपण जेवणाकडे सुद्धा तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. मग जेवणामध्ये स्पेशली पिरियडच्या वेळी आपल्याला फास्ट फूड जे असतं, म्हणजे वडापाव असतो, पिझ्झा, बर्गर किंवा जास्त मसाल्याचे पदार्थ असतात, ते अजिबात सुद्धा आपल्याला घ्यायचे नाहीत किंवा ते खायचे नाहीत. तसे पदार्थ खाणं पूर्ण टाळलं गेलंच पाहिजे, कारण जे फास्ट फूड असतं, जंक फूड असतं, त्यानं ऑलरेडी आपल्या शरीराला खूप त्रास होतो. आणि अशा पिरियडमध्ये गरम वस्तू म्हणजे जे काही मसाल्याचे पदार्थ वगैरे असतात ते जर खाल्ल्यानं ब्लिडिंग जास्त होतं आणि जो काही पोटदुखीचा, पाठदुखीचा असा काही जो त्रास असतो तो सुद्धा भयंकर होतो. आणि हे माझ्या अनुभवावरनं मी सांगते. शक्यतो जेवणामध्ये तुम्ही दररोजचा जो काही आहार असतो म्हणजे भाजी, चपाती, वरण भात, डाळ भात वगैरे असं काही असतं तेच फक्त खाल्लं पाहिजे. ह्या दिवसामध्ये तरी तुम्ही बाहेरचं जेवण किंवा जे काही फास्ट फूड असतं हे तरी तुम्ही खाणं टाळलं गेलंच पाहिजे. तर पहा, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला माझ्याकडनं माहिती हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुमच्या कामी येत असेल तर आपल्या मैत्रिणींमध्ये, आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, love you all.